नमस्कार आणि आपण दसरा सण एक दिवसावर येऊन ठेपला आहे या सणाला झेंडूच्या फुलांना महत्व असते पात्र दसरा सणानिमित्त झेंडूंच्या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात असते मात्र यंदा पावसामुळे झेंडू फुलांचं मोठं नुकसान झालंय तर पोषक वातावरण नसल्यानं उत्पादन देखील घटल्याचं शेतकरी सांगत आहेत यंदा झेंडू फुलांची लागवड झाल्यापासून पोषक वातावरण नसल्यानं झेंडूच्या झाडांना कमी प्रमाणात फुले लागली आहेत त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं आहे असे झेंडू उत्पादक शेतकरी सतीश बलांडे यांनी सांगितलंय तर दुसरीकडे बऱ्याच भागात पावसाने झेंडूचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय दसऱ्याच्या एक किंवा दोन दिवसांपूर्वी झेंडूचे फुलार आणि फुले मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होत असतात यंदा उत्पादन घटलं आहे त्यामुळे किती प्रमाणात झेंडू बाजारात येईल हे सांगता येत नाही फुलांची किती प्रमाणात आवक होते यावर भावाचं गणित अवलंबून असतं पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे फुलंबरी ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनेलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा